At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten.
Next day मला वडे बनवायचे होते, तर मी त्यासाठी ज्या डाळी होत्या त्या आदल्या दिवशी रात्रीच भिजत टाकल्या होत्या. हे मी मिश्र डाळींचे वडे आहे. त्यामध्ये एक कप मुगाची डाळ, एक कप तुरीची डाळ आणि एक कप तु-, चण्याची डाळ असं टाकलं होतं आणि मी सांगते खूप छान आणि टेस्टी होतात. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. प्रत्येक ठिकाणी अजून वेगवेगळ्या काही पद्धतीत पण असतात, पण ह्या डाळी वापरूनसुद्धा खूप छान वडे हे तुमचे हे बनवून होतात आणि भाजी पण खूप छान लागते. तर नेक्स्ट डे हे छान मस्तपैकी भिजलेले आहेत आणि, अ, त्यानंतर आपण ह्याला वाटूनसुद्धा घेणार आहोत. तर आपण डाळीतलं जे पाणी आहे ते नितरत ठेवलेलं आहे आणि त्या डाळीमध्ये टाकण्यासाठी आपण लसूण आणि मिरची घेतली आहे. त्यामध्ये, अ, जिरे पण टाकायचे आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे टाकून सगळं मिश्रण हे वाटून घ्यायचं आहे. वरतून थोडे मी जिरे टाकलेले आहे, त्यातच नाही टाकले आहेत. आणि लाल तिखट आता, अ, टाकत आहे, मीठ टाकत आहे, हळद टाकत आहे आणि फ्रेश कोथिंबीर ही आहे ही वरतूनच टाकत आहे. तर, अ, खूप छान टेस्टी लागते भाजीमध्ये. खूप कमी पदार्थ टाकावे लागतात, मसाले टाकावे लागतात, पण, अ, खूप छान टेस्टी भाजी होते, नक्की करून बघा. आता हे सगळे मसाले टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला आता ह्याचे वडे पाडून घ्यायचे आहे. आता मी घरामध्येच टाकत आहे कारण की थोडेच आहे, तुम्ही बाहेर डायरेक्ट टाकू शकता उन्हामध्ये. तर, अ, सकाळी उठल्याबरोबर मी सगळ्यात पहिले हेच काम केलं की वडे टाकण्याचं, कारण की सकाळी कुठली कधी पण वाळवणाची कामं केली लवकर की आपल्याला ऊन पण कमी लागतं आणि पदार्थ जो आहे तो पूर्ण दिवसभरामध्ये ऊन त्याला लागतो, बऱ्यापैकी वाढतो. त्यामुळे सकाळी लवकरच वाळवणाचे पदार्थ करावे. तर मी सुद्धा सकाळी लवकरच ही वडे टाकून घेतले. त्यानंतर आता वाळवण वगैरे आपण सुरू केली तर डब्बे वगैरे ते आधीचे आहे ते स्वच्छ करून घेतले, घासून घेतले, त्यांना छान ऊन पण देऊन दिलं. म्हणजे एका दिवसामध्येच माझे बाकीचे पण कामं पॅरलली सुरू होते.
आता मिश्का आली. कुठनं आली मिश्का? आता स्कूलमधनं आली.
तर आता मी आत्ताच आली आहे. तर आता कपडे घातले मी. तर आता मम्मीची ही मदत करायची आहे. नंतर आता सुट्टी लागेल, नंतर मी माझ्या भांड्यामध्ये खेळेल.
ओके, आता मम्मीला मदत करते. आता हे सगळे भा डब्बे मिश्का आतमध्ये नेऊन ठेवणार.
हा, आणि
चला ठेवा. हां,
इथे बर, आता आपल्याला हे कुठे ठेवायचंय? इथे ठेवायचंय, म्हणजे याच्या खालचे डबे इथेच असतात. पण
हे मिश्कानी पूर्ण डब्बे आणले आहेत.
तर आता सगळ्यात आधी
आम्ही पुसून घेणार आहेत हे.
हा हाय गाईज, मी आता पुसायला सुरुवात करणार आहे. ती लिटिल रेड है ना, ती कुत्र एक कोणाला तर विचारायला जाते, डॉगला, डक्सला, कॅटला विचारायला जाते.
हा हा हम्म हम्म
ते म्हणते काम करायला नाही, जेवायला हा म्हणत होते.
<laughs>
तर आपली तशीच झाली, वेगळी झाली आपली.
हो ना.
हेल्प करत आपण आणि खायलाही हेल्प.
हा <laughs> काम पण करतो आणि खातो पण, दोघं पण करतोय.
तस करायला
चला मग आता आम्ही पटापट पुसून घेतो आणि मग भेटतो.
तू असं काहीच करायचं आणि बंद करायचं.
तर डबे व्यवस्थित पुसून वगैरे ते एकात एक घालून आतमध्ये ठेवले आहे. जसे जसे पदार्थ होतील तसं तसं मी त्याच्यामध्ये भरत जाणार आहे. बाकीचे पण किचनमधले काही डबे वगैरे आहे ते पुसून वगैरे घेतले, व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतले. किराणा आणला होता तो सुद्धा व्यवस्थित ठेवून दिला, काही डब्यांमध्ये नाही टाकला, काही टाकला, कारण की थोडंसं बाकी आहे तर म्हटलं ते पूर्ण संपलं की डब्बा घासून त्यांना ऊन देऊन पुन्हा त्यामध्ये फिलअप करू. तर अशा प्रकारे सगळं व्यवस्थित आवरून झालेलं आहे. तर दुपारी मिश्का झोपली होती, तर म्हटलं चला तर, आणि तिला थोडंसं काहीतरी वेगळं खायला पण हवं होतं, तर तिच्यासाठी म्हटलं काहीतरी स्नॅक्स बनवून ठेवूयात. तर मी त्यासाठी बनवलं आहे छान छोटे छोटे जे समोसे येतात ना ते बनवले आहेत, तळणीचे समोसे आहेत हे. तर त्यासाठी आपण एक वाटी रवा घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि चार चमचे जे आहे ते तेल घेतलं आहे आणि ते गरम करण्यासाठी मी गॅसवर ठेवलेलं आहे. एका साईडला पाणीसुद्धा ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर आता ते तेल जे आपलं आहे ते व्यवस्थित गरम झालं आहे आणि आपण त्या रव्यामध्ये मिक्स करणार आहोत. व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, डायरेक्ट हाताने मिक्स नाही करायचं आहे, अदरवाईज चटका लागू शकतो. तर बस मी थोडंसं बनवायला सुरुवात केली तर ती पुन्हा उठली आणि <laughs> ती ती मग काय काम देणार, तर ती पुन्हा किचनमध्ये माझ्यासोबत तिकडे काम करत होती, तिचं तिचं खेळत होती, मी बनवायला सुरुवात केली. तर आता त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून ही जी पीठ आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त कडक पण नाही, असं हे जी पीठ आहे आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि आता त्याला रेस्ट द्यायचा आहे पंधरा मिनिट.
तोपर्यंत आता आपण त्याचा मसाला तयार करून घेऊयात, जो की आपल्याला वरतून लावायचा आहे. तर त्यासाठी आपण लाल तिखट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, जिरे पावडर घेतली आहे आणि थोडासा चाट मसाला पण त्यामध्ये टाकलेला आहे. तर असं मस्तपैकी आपल्याला हे असं मसाला बनवून घ्यायचा आहे, मिक्स करायचा आहे. तर आता पिठाला व्यवस्थित रेस्ट देऊन दिलेला आहे. तर आपण ह्याचे समोसे बनवून घेणार आहोत. तर एक गोळा घेतला आहे आणि त्याला छान पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे. मीडियम, अगदी जास्त जाड आणि बारीक नाही करायचं आहे, मीडियम थिकनेस ठेवायची आहे आणि अशी व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्या अशा स्ट्रिप्स करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर एक एक समोसा जो आहे आपल्याला तो कट करायचा आहे. तेल आधी बघायचं आहे किती तापलेलं आहे, अगदी खूप धुवाधार असं तेल नको तापायला आहे. तर समोसे हे ज्यावेळेस तुम्ही तेलामध्ये टाकणार ते आपोआप वरती येणार, तर त्यांना येऊ द्यायचे आहे, लगेच हलवायचे नाही. तुम्ही बघू शकता किती छान टम्म असे फुगलेले आहेत. तर असे ब्राऊन होऊस तर तुम्हाला यामध्ये तळून घ्यायचे आहे. मधून मधून त्यांना झारा पण द्यायचा आहे, हलवायचे आहेत, जेणेकरून ते सगळ्या साईडने व्यवस्थित भाजले जातील आणि कलर पण येईल त्यांना. तर इथे आपले समोसाची एक बॅच आहे ती तळून झालेली आहे. आता या ठिकाणी आपण त्यांना जो मसाला तयार केलेला होता तो लावून घेणार आहोत. तर वरतून आपल्याला तो सगळा मसाला टाकायचा आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचा आहे, हलक्या हाताने हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर अजून एक प्रकार बनवत आहे, ज्यासाठी मी यूज केला आहे मैदा. तर अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, त्यातला थोडासा अगदी तीन ते चार चमचे बाजूला ठेवला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे रवा आणि त्यामध्ये आता मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओवा टाकायचा आहे, कसुरी मेथी टाकायची आहे आणि थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे, अगदी अर्धा चमचा बेकिंग सोडा. त्यानंतर कुटलेले मिरे टाकायचे आहे, फ्रेश कुटलेले मिरे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चार चमचे मोहन टाकायचं आहे. तेलाचं मोहन टाकलेलं आहे मी.
आणि ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गोळा घट असा बनवता आला पाहिजे असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे पीठ. आणि त्यानंतर थोड्याशा कोमट पाण्यामध्ये आपण हे पीठ आता भ भिजवून घेणार आहे. तर या ठिकाणी जे पीठ आहे ते भिजवून झालेलं आहे आणि आपल्याला ह्यालासुद्धा आता पंधरा मिनटं रेस्ट द्यायचा आहे. आता आपण जे बनवणार आहोत त्याच्यासाठी चार चमचे मैदा घेतला आहे आणि थोडंसं त्यामध्ये तेल टाकलं आहे. अशी त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता चला आपण ह्याची बनवणार आहोत मठरी. तर ते बनवण्यासाठी आपण एक गोळा घेणार आहोत. ते व्यवस्थित आधी पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि गोळा घेतला. आता ह्याची पण मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. खूप सिंपल आहे. त्यानंतर आपण जे मिक्सचर केलेलं होतं ते ह्याला लावायचं आहे. ते लावून झाल्यानंतर आपल्याला रोल रोल करायचा आहे आणि रोल झाल्यानंतर आपल्याला त्याचे असे बारीक कट करून घ्यायचे आहे आणि हातावर प्रेस करायचे आहे. आणि हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर तळायचे आहे, खूप पटकन नाही तळायचे आहे, अदरवाईज ते आतनं कच्चे राहू शकतात. तर हे करायला अतिशय सोपे आहे. फक्त ह्याचं तळण्याचं जे आहे त्याकडे थोडं लक्ष द्यावं लागतं की ते व्यवस्थित हळूहळू तळायचे आहे, अगदी घाईत नाही. तर अशा प्रकारे आज मी दोन प्रकारचे जे स्नॅक्स आहे ते बनवले. सकाळी वडेसुद्धा बनवले आणि थोडंसं किचनसुद्धा क्लीन केलं. तर हा होता आजचा पूर्ण दिवस.